आज आपण मस्तपैकी खुसखुशीत अशा अळूवड्या बनवणार आहोत. अळूवडी बनवताना बऱ्याच जणींना रोल बनवता येत नाही, मग ते कापल्यानंतर ज्या वेळेला आपण तळतो तर तळताना ते असे मोकळे होतात, तर ते होऊ नये म्हणून आज मी मस्तपैकी तुम्हाला एकदम सोप्या प्रकारे ही अळूवडी बनवून दाखवणार आहे. तर चला मग आजच्या या सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, अळूवडी बनवण्यासाठी मी अशा पद्धतीची ही पानं आणलेली आहेत. तर तुम्ही जास्त मोठी पानं आणू नका, जास्त मोठी पानं आणले तर थोडं चवीमध्ये देखील फरक पडतो. त्यामुळे मी ही मीडियम साईजची पानं घेतलेली आहेत. थोडी लहान मोठी आहेत पण शक्यतो मीडियम साईजचीच घ्या. त्या पानांच्या मी देठं कापून त्यातल्या शिरा काढून घेतलेल्या आहेत आणि लाटण्याने त्यांना व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. आधी स्वच्छ धुवून घ्यायचे. तर अळूवडी बनवण्यासाठी आपल्याला इथे मी चणा डाळीचं पीठ घेतलं आहे. जेवढे पानं असतील त्याच्या दुप्पट तुम्ही तेवढे चमचे चणा डाळीचं पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी 10 पानं आहेत तर 20 हे घेतलेले आहेत. त्यामध्ये जिरा पूड टाकून घेतलेली आहे, कोथिंबीर आणि पुदिन्याची ही पावडर मी केलेली आहे ती टाकलेली आहे. तुम्ही फ्रेश कोथिंबीर घेऊ शकतात. इथे मी शेंगदाण्यांचं जाडसर असं कूट घेतलेलं आहे. त्यानंतर हळद टाकून घेतलेली आहे, हळद अर्धा चमचा टाकायची आहे. त्यानंतर इथे मी धनेपूड टाकून घेतलेली आहे, तर एक मोठा चमचा धनेपूड टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर लाल तिखट इथे मी फक्त अर्धा चमचा टाकलेला आहे, कारण इथे मी हिरवे मिरचीची पेस्ट वापरणार आहे. थोडा गरम मसाला टाकायचा आहे पाव चमचा. इथे 7 ते 8 लसणाच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं ठेचून घेतलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर जिरं देखील मी पुन्हा एकदा इथे टाकून घेतलं आहे. पावडर देखील टाकली होती, थोड्या ओवा टाकून घेतल्या होत्या ते मी सांगायला विसरले. त्यानंतर 3 मोठे चमचे तीळ टाकलेली आहे, पांढरी तीळ, आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे बघा आता हे टाकून झालं आहे. आता यामध्ये चिंच आणि गुळाचं हे मी पाणी ठेवलेलं होतं ते टाकलेलं आहे. चिंच गुळ टाकल्याने काय होतं, हे जे अळूवडी आपण खातो तर त्यावेळेला आपली जीभ अशी ओढली जात नाही. ते टाकल्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी टाकून मी अशा पद्धतीने हे भिजवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकतात, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही मी भिजलेलं नाही. आता हे 10 मिनिट ठेवलेलं आहे. तोपर्यंत इकडे मी एक चाळणी घेतली आहे, त्याला छान असं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. आता एक पान घ्यायचं आहे, त्यानंतर अशा पद्धतीने त्यावर आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे. अगदी पानाच्या काठापर्यंत ते लावायचं आहे.
जास्त जाडसर थर त्याचा ठेवायचा नाही. अशा पद्धतीने हे लावून घ्यायचं आहे. बऱ्याच जणींना अळूवडी बनवताना ते आपण रोल बनवतो ते व्यवस्थित होतात, पण ज्या वेळेला वाफवल्यानंतर आपण त्याचे काप करून तळतो तर ते मोकळे होतात. त्यासाठी बघा अशा पद्धतीने मी ज्या पद्धतीने दाखवलं आहे हे बघा वरचे दोन्ही जे टोक आहेत ते अशा पद्धतीने फोल्ड करायचे आणि खालचं देखील करायचं आहे आणि त्यावर देखील थोडं हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. आता हे पान घ्यायचं आहे ते अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि त्याला देखील लावून घ्यायचं आहे. याच पद्धतीने एक एक पान आपल्याला लावून ठेवायचं आहे. हे मी तुम्हाला लावून दाखवते 2-3 पानं. अगदी छान असा लेयर इथे लावून घ्यायचा आहे. हे लावून झालं आहे. आता हे देखील अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. खूप छान अशा वड्या पडतात ह्या अशा पद्धतीने बनवल्या तर अगदी म्हणजे नवीन स्वयंपाक ज्याला येत नसेल आणि नवीनच शिकत असेल ते देखील व्यवस्थित बनवू शकतील. आता हे बघा, हे जे आपण बनवलेलं आहे तर ते अशा पद्धतीने आपण यावर ठेवून घ्यायचं आहे चाळणीमध्ये आणि एक एक पान आपण बनवून घ्यायचं आहे आणि सगळे पानांना मी हे मिश्रण लावून यात ठेवून घेणार आहे. तर इथे बघा सगळे आपले ठेवून घेतलं आहे आणि उरलेलं जे मिश्रण होतं तर ते आजूबाजूला मी ज्या कडा आहेत, बॉर्डर आहेत तिथे लावून घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये चिंचेचे 2-3 तुकडे टाकलेले आहेत, कारण लिंबू नव्हता म्हणून मी ते टाकले आहेत. आता हे पाणी गरम झाल्यानंतर त्यावर ही चाळणी ठेवायची आहे. त्यानंतर त्यावर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवल्यानंतर त्यावर थोडं वजन म्हणून असा खलबत्ता मी ठेवलेला आहे आणि 10 ते 15 मिनटं आपल्याला छान असं हे हाय फ्लेमवर वाफवून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनटानंतर बघायचं आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही अजून 2 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. एखादी स्टिक वगैरे घ्यायची आहे किंवा चाकू घ्यायचा आहे, तो अशा पद्धतीने लावायचा आहे. जर तो व्यवस्थित क्लीन निघाला म्हणजे आपली अळूवडी तयार झाली आहे. तर इथे ही तयार झालेली होती, तर इथे मी थंड करायला इथे ठेवलेलं आहे. थंड झाल्यानंतर बघा आजूबाजूचे अशा पद्धतीने मी हे काढलं आहे आणि एक चौकोन इथे तयार करून घेतलेला आहे आणि याच्या आता मी चौकोनी वड्या पाडून घेतलेल्या आहेत. तर ह्या वड्या तुम्ही 5 ते 6 दिवस व्यवस्थित हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकतात फ्रीजमध्ये. तर ह्या मी अशाच ठेवणार आहे. आमच्याकडे बघा मुलांना ह्या नुसत्या खायला आवडतात, तर ह्या आम्ही नुसत्याच खाणार आहोत. तुम्ही याला शॅलो फ्राय करू शकतात किंवा डीप फ्राय करू शकतात आणि मस्तपैकी ह्या वड्या तुम्ही खाऊ शकतात. तर नक्की अशा पद्धतीच्या वड्या बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.